कृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता, मस्त फ्रेश वातावरण सकाळ सकाळचं नदीला. तर हे आपलं दारणा धरण आहे. हे आपली ही मोटरी चालू करायला आलतो, ते चालू झाले. तर बघू शकता, मस्त एकदा आपलं रिटर्न वार आहे आणि ह्या मोटरी बघू शकता, मस्त चालू झाली आता पूर्ण. तर सकाळ सकाळी बघू शकता, मस्त सूर्याचं बी आगमन झाले, दिसतंय काही. तर हे मस्त आता धरणाचं पाणी थोडंसं खाली सुटलंय, की 1-2 फूट खाली गेले. आणि हे समोर दिसतंय ते आपल्या मोटरी आता चालू झाल्या. तिकडं आपली पेटी आहे त्या झाडाच्या त्या बाजूला आणि आपली आता गाडी. आता आपण वरती चालू आहे. आता वरती आपल्याला टाकळीला पाणी भरायचे. तर अशा प्रकारे हा आपला सकाळ सकाळचा व्हिडिओ अवश्य पाहावा, कारण की आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर व्हायला थोडे सबस्क्रायबर राहिले तरी पटापट आपण सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपल्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद.